ग्रामीण रुग्णालयाच्या न सुटणाऱ्या समस्यांविषयी आपण आपले बदलापूरच्या माध्यमातून बातम्या प्रसारित करत आहोत. आजच्या या दुसऱ्या भागात रुग्णालयातील अंतर्गत समस्येंबाबत प्रकाश टाकणार आहोत. बदलापूर पूर्वेकडील ग्रामीण रुग्णालयाला 2017मध्ये उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळाल्यानंतर या ठिकाणी निधींचा पाऊस पडला. मात्र हा निधी आवश्यक त्या सुविधांसाठी वापरला गेला की नाही यावरच खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे. पूर्वी हे रुग्णालय 30 खाटांचं होतं. उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळाल्यानंतर हे रुग्णालय 50 खाटांचं करण्यात आलं. मात्र अंबरनाथ आणि बदलापूर परिसरातील मध्यमवर्गीय गरीब कुटुंब तसेच ग्रामीण पट्टा येथील लोकसंख्येचा विचार करता हे 50 खाटांचं रुग्णालयसुद्धा अपुरं पडतंय. त्यात उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळाल्यानंतर या ठिकाणी बाह्य रुग्ण व आंतररुग्ण या विभागांशिवाय माता व बालसंगोपन विभाग, तात्काळ उपचार कक्ष, प्रयोगशाळा, प्रसूतिगृह, शस्त्रक्रियागृह, शवविच्छेदन विभाग, मुख्य म्हणजे वाहन सुविधा अर्थात रुग्णवाहिका, नवजात अर्भक काळजी कोपरा, क्ष-किरण, न्यायवैद्यकीय प्रकरणे, नेत्र तपासणी, कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया, लसीकरण व कुटुंब कल्याण सुविधांबाबत समुपदेशन, तसेच निरोध वाटप, राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाअंतर्गत आरोग्य सुविधा, मोठ्या व छोट्या शस्त्रक्रिया, रक्तपुरवठा केंद्र, अतिदक्षता विभाग, आहार विभाग, दंत विभाग, फिजिओथेरपी आणि शुश्रूषा केंद्र यांसारख्या सुविधा देणं आवश्यक असतं. मात्र बदलापूरच्या उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात यातील अनेक सुविधांचा अभाव आहे. त्यात मुख्य म्हणजे बदलापूर आणि अंबरनाथ या शहरातील आरोग्य विषयाचा अहवाल पाहिला तर या ठिकाणी रुग्णवाहिका आणि शववाहिकेचा देखील अभाव आहे. ज्या रुग्णवाहिका उपलब्ध आहेत त्या अव्वाच्या सव्वा दर मोजून उपलब्ध केल्या जात आहेत आणि त्यावर सुद्धा या ठिकाणी असलेल्या लोकप्रतिनिधींची मक्तेदारी आहे. त्यात या ठिकाणी असणारे प्रसूतिगृह, शस्त्रक्रियागृह आणि शवविच्छेदन विभागात अजूनही अत्याधुनिक यंत्रणा उपलब्ध झाली नाहीये. नेत्र तपासणी, दंत विभाग, क्ष किरण, सोनोग्राफी या साधारण आठवड्यातून एकदा होत असतात आणि हे सारं काही विजेवर आणि येथील यंत्रणेवर अवलंबून असतं. त्यामुळे अनेकदा रुग्णांना गरज असताना देखील या सुविधेचा लाभ घेताच येत नाही. रोज सकाळपासून अगदी सायंकाळपर्यंत या ठिकाणी रुग्णांची मोठी गर्दी असते. मात्र रुग्णसेवा मिळवत असताना या रुग्णांना मोठ्या दिव्यातून जावं लागतंय. केस पेपरसाठी एकच खिडकी आणि त्यानंतर दिवसभरात साधारण एकच तपासणी होऊ शकेल इतकी या ठिकाणी रुग्णांची गर्दी आणि रांगा असते.
वैद्यकीय पटलावर बदलापुरातील या ग्रामीण रुग्णालयाला जरी उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळाला असला तरीही प्राथमिक आरोग्य उपचार केंद्र आणि हे रुग्णालय यात जास्त फरक नाही. त्यामुळे वाढते रुग्ण आणि त्या तुलनेत कमी असलेली रुग्णसेवा याचा फटका या परिसरातील रुग्णांना बसतोय. यासाठी रुग्णालय व्यवस्थापन, लोकप्रतिनिधी आणि वैद्यकीय अधिकारी काहीच का प्रयत्न करत नाहीत असा संतप्त सवाल रुग्ण विचारत आहेत. आपले बदलापूर.